तुम्हाला सांगतो काय असते भाषा ती आता आणि काय होतं ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काळ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला ते राजकारण करायचंय का?
नाही दादा.
तू नोकरीचा राजीनामा दे, चल उभा टाक कुठं तरी. तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही.
मग नोटीस दिली बस. आता एक दिल्लीला गाठ घेऊ आपण. तुम्हाला सांगतो काय असते भाषा ती आता आणि काय होतं ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला. काळ ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला ते राजकारण करायचंय का?
नाही दादा.
तू नोकरीचा राजीनामा दे, चल उभा टाक कुठं तरी. तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही.
मग नोटीस दिली बस. आता एक दिल्लीला गाठ घेऊ आपण.